आदिवासी संस्कृती ही आपल्या चालीरीती, रूढी, परंपरेने इतर संस्कृतीपेक्षा वेगळी मानली जाते. आदिवासी समाजाचे पेहराव, शृंगार, देवदेवता, दागदागिने, सण उत्सव आणि वाद्य, रूढी परंपरा आणि जीवन पद्धतीने इतर संस्कृतीपेक्षा वेगळी ठरवते. आदिवासी समाजाचे हे सांस्कृतिक वेगळेपण टिकवणे अत्यंत महत्त्वाचं आहे. हे ज्ञान एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे मौखिक पद्धतीने हस्तांतर होते. आधुनिक काळात शिक्षणाचा विस्तार आणि नोकरी आणि शिक्षणाच्या निमित्ताने शहराकडे जाणाऱ्या आदिवासी कुटुंबाची संख्याही जास्त असल्याने आणि इतर कारणाने ही कला प्रकारची माहिती नवीन पिढीकडे हस्तांतर होत नाही. अनेक कुटुंबांना त्याची पूर्ण माहितीही नाही. या उलट धडगाव तालुक्यातील बोरी गावातील एका अकरा वर्षाच्या मुलाने हे आदिवासी सांस्कृतिक कला जोपासत उत्तम ढोल वाजवत आहे. आकाराने मोठा असलेल्या या ढोलावर मनमोहक असे धून निर्माण होत असून ऐकणाऱ्या व्यक्तीला ढोलाच्या तालावर ठेका धरण्यास भाग पाडेल. आदिवासी समाजाच्या भावी पिढीला प्रेरणादायी ठरेल असा हा व्हिडिओ जणू संस्कृती जतन करण्यासाठी शिकलेला असावा. आदिवासी समाजाची कला जोपासत असलेल्या या बालकाचे तालुकाभरातून कौतुक केले जात असून प्रशांत दशरथ पावरा असे या बालकाचे नाव आहे आणि इयत्ता पाचवीत शिकतो. पुढील पिढीकडे समाजाच्या कला हस्तांतर होण्याची आवश्यकता सामाजिक कार्यकर्ते करत आहे.
आदिवासींचे मुख्य वाद्य म्हणजे ढोल हा असतो. तो आकाराने आणि वजनाने खूप मोठा असल्यामुळे त्याला केवळ वयाने मोठे असलेले व्यक्तीच वाजवू शकतात. परंतु बोरी येथील इयत्ता पाचवी शिकणारा प्रशांत हा अकरा वर्षाचा विद्यार्थी ढोलसारखा एक मोठ्या आकाराचा हा जो वाद्य आहे तो अत्यंत लिलयापणे वाजवतो आणि ही कला आपल्या जुन्या पिढीकडून आत्म आत्मसात केलेली आहे. परंतु अलीकडच्या काळात बाहेरी संस्कृतीच्या आक्रण आक्रमणामुळे रणथा, गांगुल, पावली हे जे पारंपरिक वाद्य आहे ते लहान मुलंसुद्धा अत्यंत सहजरित्या वाजवतात. परंतु ही कला कुठंतरी लोप पावेल की काय अशा प्रकारची भीती आता वाटू लागल्यामुळे त्याच्या या कलागुणांचा सगळ्यांनी आदर्श घेतला पाहिजे, त्याच्यापासून प्रेरणा घेतली पाहिजे.